ॲलर्जिक रायनायटिस, सारखी सर्दी होणे किंवा वारंवार शिंका येणे किंवा सारखं नाक गळत राहणे ह्या त्याच्या तक्रारी. ह्या तक्रारीमुळं पेशंट खूप त्रस्त झालेला असतो, त्याला खूप त्रास होत असतो, कारण की दिवसभर शिंका येऊन खूप जणांमध्ये तो इरिटेट झालेला असतो त्या गोष्टीचा. आता ह्या आजाराचं कारण माहिती नाही म्हणून खूपदा असं असतं की ॲलर्जिक रायनायटिस हा खूप दिवस चालतो किंवा आयुष्यभर चालतो असं पण सांगितलं जातं. त्याचं रिझन असं आहे की बुवा ॲलर्जिक रायनायटिस होण्याचं रिझन असं आहे की तुमची प्रतिकारशक्ती कमी पडते आणि प्रतिकारशक्ती कमी पडल्यामुळे तुम्ही शरीरातनं वीक होता आणि वीक झाल्यानंतर तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी सेन्सिटिव्ह होता आणि त्या सेन्सिटिव्हिटीमुळं तुम्हाला त्याची ॲलर्जी होऊन तुम्हाला त्या गोष्टीच्या तुम्ही टचमध्ये आला तर तुम्हाला त्याचा त्रास होत असतो, म्हणजे शिंका येणे किंवा सर्दी होणे. आता कसली ॲलर्जी हे सापडण्यापेक्षा जगात एवढे पदार्थ, त्याच्यापेक्षा जर त्या ॲलर्जीच्या रिझन जे आहे की तुमची प्रतिकारशक्ती कमी पडते, तर तीच जर वाढवण्यात आली तर हा त्रास जाऊ शकतो. कारण की ॲलर्जीचं रिझन आजपर्यंत माहिती नाही, पण कारण कारण जर सापडलं गेलं तर मानसिक तणाव एक खूप मोठं कारण आहे. मानसिक कारणमध्ये तुमचं प्रोफेशनल कारण, तुमचं फॅमिलियल कारण, तुमचं सोशल कारण किंवा खूप प्रमाणात सेक्शुअल कारण पण सापडलं जातं आणि ह्याचा ह्या स्ट्रेसचा परिणाम त्याच्या प्रतिकारशक्तीवर होतो. म्हणजे तुम्हाला जेव्हा स्ट्रेस येतो त्याचा परिणाम तुमची प्रतिकारशक्ती कमी होण्यासाठी होते किंवा तुम्ही जास्त सेन्सिटिव्ह एखाद्या गोष्टीसाठी होण्यासाठी होते आणि त्याचा परिणाम अल्टिमेटली तुमच्या आजारांवर होतो. खूपदा ॲलर्जिक रायनायटिस पुढं हळूहळू त्याचा कफ तयार होऊन त्याचा त्रास होणे अशा पण गोष्टी होतात. आता ॲलर्जिक रायनायटिसमध्ये खूपदा असं होतं की सायनोसायटिस पण होतात. तर ह्या गोष्टीला जनरली औषधोपचार करताना त्या ॲलर्जीसाठी औषध दिलं जातं, पण आम्ही आमच्या होलिस्टिक अप्रोचमध्ये त्याची प्रतिकारशक्ती वाढावी, त्याची ताकद वाढावी आणि ती प्रतिकारशक्ती वाढवून त्याचा आजार नाहीसा व्हायला पाहिजे आणि तो परत नाही यायला पाहिजे ह्यासाठी प्रयत्नशील असतो. आणि खूप पेशंटमध्ये जर आम्ही ह्या पद्धतीने गेलो तर खूप पेशंटमध्ये पूर्ण झालेले, पूर्ण बरे झालेले पेशंट आम्हाला दिसले आहेत आणि ते होतात फक्त ह्याच्यात. आणि ती प्रतिकारशक्ती वाढून अल्टिमेटली त्याची झोप चांगली लागायला लागते, त्याला भूक चांगली लागायला लागते, त्याची तब्येत सुधारते. ह्या सगळ्या गोष्टी त्या त्या ॲलर्जिक रायनायटिस बरोबर हो, म्हणजे त्या आजारांबरोबर ह्या गोष्टींचा सुद्धा फायदा होतो आणि त्याच्यामुळे तो शांत व्हायला लागतो, तो डिस्टर्ब होत नाही आणि तो त्याच्या आजारातनं मुक्त होतो.